शाहूवाडी तालुक्यातील खुटाळवाडी इथं मयत झालेल्या नातेवाईक जिवंत असल्याचं खोटं प्रतिज्ञापत्र सादर करून शासनाची आर्थिक फसवणूक करत भूसंपादनाची रक्कम हडप केल्याप्रकरणी संजय महादेव काशीद, विलास काशीद, वसंत काशीद या तिघा भावांविरोधात शाहूवाडी पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतची फिर्याद शाहूवाडीचे प्रभारी तहसीलदार गणेश लवे यांनी दिली.
खुटाळवाडी येथील काशीद यांच्या नातेवाईक येसाबाई रंगराव कदम या पाच ऑगस्ट दोन हजार वीसमध्ये मरण पावल्या आहेत. याच गावातील बाळाबाई बंडू कदम या चार मे दोन हजार सोळा रोजी मयत झाल्या आहेत. मात्र त्या जिवंत असल्याचं खोटं प्रतिज्ञापत्र कार्यकारी दंडाधिकारी शाहूवाडी यांच्यासमोर केलं आणि त्यांच्या हिश्श्याची ग्रामपंचायत हद्दीतील गट नंबर एकशे चारमधील बाराशे तेहतीस चौरस मीटरपैकी सातशे पंधरा चौरस मीटर भूसंपादनाची रक्कम घेऊन शासनाची फसवणूक केली. या फसवणूक प्रकरणी शाहूवाडीचे प्रभारी तहसीलदार गणेश लव्हे यांनी शाहूवाडी पोलिसात या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक अतुल सोनावणे हे करत आहे.